आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री कृष्णा घुले सर, प्रमुख पाहुणे श्री बाळासाहेब जाधव, आजच्या प्रमुख वक्त्या दीपाली ताई लाड आणि समोर उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज मी तुम्हाला परिवर्तन या विषयावर थोडक्यात माहिती सांगणार आहे. परिवर्तन ही काळाची गरज आहे. परिवर्तन ही काळाची गरज आहे, कारण परिवर्तन नसेल तर माणसाचं अस्तित्व शून्य राहील. कारण माणसाला जर प्रगती करायची असेल तर त्याला परिवर्तनाची साथ लागतेच. सकाळ आपण आपल्या दैनंदिन जीवनातलं जर उदाहरण घेतलं, सकाळी आपण उठलो आणि नंतर सकाळचे आपले दैनंदिन कामं केले आणि त्यानंतर ती सकाळ म्हणूनच राहिली किंवा त्याच्यानंतर तो प्रहर जर बदलत नसेल, सकाळी जे वेगळं वातावरण असतं 10 वाजेपर्यंत, तेच आपलं नंतरचं वातावरण दुपारी थोडं कडक ऊन असतं, नंतर संध्याकाळी थोडे संध्याकाळचं परत तिसऱ्या प्रहरचं जे ऊन असतं ते परत कमी आणि नंतर सायंकाळ ती तर एकदम रम्यच असते. तर हे जे परिवर्तन असतं म्हणजे आपल्याला सकाळ पण हवी हवीशी वाटते, दुपार पण थोडा आराम करायचा असतो किंवा आपल्या कामाचं जे आपल्याला बघायचं असतं, परत संध्याकाळी परत रम्य ती संध्याकाळ अनुभवायची असते. जर आपण त्यावेळेला मोकळ्या ग्राउंडवर वगैरे असेल तर छान त्याचा आनंद घेऊ शकतो. आणि संध्याकाळी परत म्हणजे आपल्याला शरीराला दिवसभर काम केल्यानंतर आरामाची पण गरज असते आणि तो आराम करण्यासाठी आपल्याला परत संध्याकाळनंतर रात्र असते. आणि असं हे परिवर्तन असल्यामुळं माणूस फ्रेश राहू शकतो आणि चांगल्या प्रकारे काम करू शकतो. आपल्या घरातलं जर उदाहरण घेतलं, आपण दररोज भाजी पोळी भाजी पोळी हाच जर स्वयंपाक केला तर घरातले सगळे कंटाळून जातात, का रे काय दररोज तेच भाजी आणि पोळी. विशेषतः लहान मुलं तर लहान मुलंच काय म्हणजे मोठ्यांना सुद्धा चवीत बदल हवा असतो, परिवर्तन हवं असतं. आणि हे परिवर्तन घरातली गृहिणी बरोबर ओळखते आणि त्याप्रमाणे ती काय करते की दररोज वेगवेगळे पदार्थ बनवते. तेच पदार्थ असतात पण त्याचं स्वरूप फक्त ती बदलते की पालक आहे ना, पालकाची भाजी दररोज खात नाही ना, चला मग आज पालकाचे थालीपीठ करू, धिरडे करू, असं काहीतरी करून ती त्याच्यामध्ये परिवर्तन करून खाऊ घालते आणि सगळेजण तृप्त होतात. तर असंच जर आपण बघितलं विद्यार्थी जीवनामध्ये आपल्यामध्ये खूप परिवर्तन होत असतं. आपण एक लहान बालपण जे असतं आपलं ते तर एक वेगळंच असतं, ते रम्य असं बालपण असतं आणि ते म्हटलेलं पण आहे की बालपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. तर ते जो अनुभव असतो तो तो प्रत्येकाच्या याच्यामध्ये जतन केलेला असतो प्रत्येकाने. आज सुद्धा मला जर माझ्या बालपणीच्या आठवणी आठवल्या तर खूप छान वाटतं की किती दिवस ते छान होते, काहीच टेन्शन नाही, काही नाही. पण तसं आयुष्यभर चालेल का? एखाद्या माणसाने आयुष्यभर बालपणच जर राहिलं तर त्या माणसाच्या जीवनाला परत अर्थ राहणार नाही. म्हणजे तो नेहमीच बालपण त्यांनी अनुभवायचं आणि त्याच्या घरातले जे आई वडील आहेत त्यांनी नेहमीसाठीच त्यांची जबाबदारी घ्यायची, शक्य नाही आहे. तर वयाने पण तो मोठा होणार आहे, अनुभवाने पण मोठा होणार आहे आणि त्या अनुभवाच्या जोरावर तो पुढे शिकणार आहे, तरुण होणार आहे आणि वर्ग पण एक एक पास होत होत तो कॉलेजला येईल, नंतर मग करिअर करेल त्याचं आणि मग त्याची पुढची जबाबदारी बदलते. म्हणजे लहानपणी त्याला काहीच घरातली जबाबदारी नसते, पण एक तरुण पण एक ठराविक वयानंतर त्याला जबाबदारी घ्यावीच लागते. तर हे परिवर्तन झाल्यानंतर त्याला सुद्धा एक त्याच्यात मजा असते की काहीतरी आपल्याला करायचंय गड्या, एक चॅलेंजिंग असतं त्याला की आपल्याला आयुष्य आता हे काहीतरी म्हणजे चांगल्या पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीने आपण म्हणजे आजूबाजूचे जे वातावरण आहे त्याचा अभ्यास करून की आपल्याला चांगल्या प्रकारे कसं आयुष्य हे पार पडता येईल आणि आपल्याला जीवनात आपले जे स्वप्न आहेत ते कसे पूर्ण करायचे हे करण्यासाठी तो धडपड करतो. आणि हे धडपड करायचं कारण एकच आहे की परिवर्तन त्याला ते मिळालेलं आहे. आणि त्यानंतर मग तो जबाबदारीने त्याचा संसार, त्याची नोकरीचे ठिकाणचं सगळं काही अनुभवतो आणि त्याच्यानंतर मग जीवनात तो यशस्वी होतो. तर हे झालं माणसाच्या टप्प्यातलं परिवर्तन की बालपण, तरुणपण, नंतर वार्धक्य. आणि हे प्रत्येक अनुभवायला माणसाला आवडतंच, कारण त्या त्या वयातल्या त्या त्या ज्या आठवणी असतात त्या खूपच छान असतात आणि त्याच्यावरच माणूस जगत असतो. आणि हे करताना त्याला कुटुंबाची, समाजाची साथ मिळत असते. आपण जर देशाचा जर विचार केला तर देशामध्ये सुद्धा परिवर्तन होत असतं. सुरुवातीला काँग्रेसचं राज्य होतं, बऱ्याच काळ काँग्रेसनी राज्य अनुभवलं, पण त्यांनी विशेष असा काही भारतामध्ये बदल केलेला नाही. म्हणजे फक्त शेतकरी लोकांना वाटतं की आपल्याला काँग्रेसच चांगला असतो होता, पण भाजपने सुद्धा बराच बदल केलेला आहे. जेव्हा जेव्हा भाजपच्या हाती सत्ता आली तर परिवर्तन झालं आणि मग भाजपने आपल्या याच्यामध्ये बदल करून दाखवला की आपल्याला ऑनलाईनचा सगळ्यांना म्हणजे पारदर्शक व्यवहार कसा आणता येईल, सगळ्या सिस्टीम त्यांनी ऑनलाईन आणल्या. नंतर ऑफिसमधलं पण स्वरूप म्हणजे प्रशासकीय अधिकारी ते सगळं त्यांना ऑनलाईन कसं सगळ्यांचं काम बघता येईल ते त्यांनी तंत्रज्ञान पुढे आणलं आणि त्याच्या जोरावर भारताची प्रगती झाली आणि भारत जागतिक पातळीवर सुद्धा त्याच्यामुळे आज पुढे गेलेला आहे. तर हे झालं देशाच्या बाबतीतलं. जर आपण इतिहास बघितला तर इतिहासामध्ये सुद्धा म्हणजे जे राजे महाराजे होते तर अगदी जुन्या काळापासून म्हणजे आधी संतांनी म्हणजे सुरुवातीला जर विचार केला तर शंकराचार्य ते आधी ते गुरु होते आपले, त्यांनी समाजाला दिशा दिली. त्याच्यानंतर ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, तुकाराम महाराज त्यांनी आपल्याला समाज परिवर्तन घडवून आणलं आणि नंतर त्याच काळात शिवाजी महाराज. पण हे सगळं होत असताना एकीकडे मुघलांचं पण साम्राज्य होतं, तर त्यांच्यावर त्या म्हणजे लोकांवर होणारा जो अन्याय तो दूर करण्यासाठी शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं परिवर्तन घडवून आणलं आणि आपल्या बांधवांना मुक्त केलं. नंतर इंग्रजांच्या काळातही आपल्या क्रांतिकारकांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी, क्रांतिकारकांनी काय केलं की आपला देश जो आहे तो गुलामीतून स्वातंत्र्य आपल्याला मिळवून दिलं, गुलामीतून तो काढला आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं. हे परिवर्तन झालं आणि म्हणूनच आज आपला भारत देश प्रगती करू शकला. तर परिवर्तन ही सगळ्याच बाबतीत म्हणजे एखादा व्यक्ती असू द्या, देश असू द्या, समाज असू द्या, या प्रत्येकाला त्याची गरज आहे आणि या परिवर्तनामुळेच मानवी आयुष्य चांगल्या प्रकारे आपण जगू शकतो. तर अशा प्रकारे मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली आणि सर्व तुम्ही प्रेक्षक वर्गांनी माझे दोन शब्द शांतपणे ऐकून घेतले, त्याबद्दल मी संयोजकांचे आणि तुमचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.